मला काहीही नाव नसताना पण पन्नास वर्षापासून हा सक्सेसफुल बिझनेस हे लोक करतायत, म्हणजे एक मानायला लागेल यांना. कारण खरंच म्हणजे आपण म्हणतो का काय दुकानाला नाव वगैरे द्यायला पाहिजे, पूजा करायला पाहिजे, हे कुलस्वामिनीचं नाव, याचं नाव, गणपती बाप्पाचं नाव आपण देतो, पण दादरला जे आहे ते श्री सिद्धिविनायकाच्या कृपेने सगळीच दुकानं आणि सगळे स्टॉल एकदम मस्त चालतात, कारण दादरवरती सिद्धिविनायकाची कृपा आहे म्हणून. कसं काय मुंबई, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि आज आपण आलो आहेत काहीतरी नवीन एक्सप्लोअर करायला. म्हणजे माझ्या चॅनलवर असा व्हिडिओ नाही आहे आणि ह्याची गरज सगळ्यांनाच लागते. आणि आपण शॉपमधून ब्रँडेड वगैरे असं घेतो सँडल, चप्पल्स, आणि आपल्याला खूप कॉस्टली पडतात, किंवा आपण एखाद्या ड्रेसवरती वगैरे असं हेवी लुकवाले सँडल्स किंवा मोजडी म्हणा किंवा आणखीन असं व जरदोसी वर्कवाले वगैरे घेतो, पण ते ना आपण फक्त दोन तीन वेळा चार वेळा वापरतो, तसेच पडून राहतात आणि त्याची किंमत दुकानामध्ये एक दोन हजार तीन हजार अशी असते. पण इथे तुम्हाला फॅन्सी सॅ फॅन्सी जरदोसी वर्कवाले पाचशे रुपयापासून सुरुवात आहे आणि सिम्पलवाले सँडल्स आणि चप्पल दोनशे रुपयापासून सुरुवात आहे. चांगली क्वालिटी. एकदा नक्की व्हिजिट करा ह्यांच्या स्टॉलला. विसावा हॉटेलच्या बाजूलाच आहे, कबूतरखान्याच्या एक्झॅक्ट हनुमान मंदिराच्या समोर आहे यांचा स्टॉल. आणि खरंच तुम्ही इथे येऊन वेडे व्हाल. इतके छोटासा स्टॉल आहे पण त्यांच्याकडे खूप सारी व्हरायटी आहे, खूप सारी व्हरायटी, आणि तुम्हाला तुमच्या साईजनुसार इथे बनवून पण मिळून जाणार. डॉक्टर चप्पल्स पण तीनशे रुपयापासून स्टार्ट आहे तिथे. अनबिलिव्हेबल रेट्स आहेत आणि क्वालिटी बेस्ट आहे. काहीही प्रॉब्लेम झाला तर घेऊन या असं ते सांगतात, रिपेअरिंग करून देणार. चला तर मग बघूया काय काय आहे त्यांच्याकडे ते. चला, मी स्वतः एक्सायटेड आहे की त्यांच्याकडे काय काय आहे ते. चला एक्झॅक्ट ॲड्रेस बघूया काय आहे तो. तर दादर स्टेशन वेस्टला आल्यानंतर आपल्याला शगुन हॉटेलच्या गल्लीमधून पुढे यायचं आहे आणि तिथे तुम्हाला विसावा हॉटेल दिसेल. अमरचंद सुपारीवाल्याच्या पुढ्यातच हे अमोलदादांचं शॉप आहे. आणि व्हिडिओच्या मिडलमध्ये पण मी ॲड्रेस एकदम व्यवस्थित दाखवलेला आहे, कुठे आणि कसं आहे ते बघा व्यवस्थित, एकदम इझी ॲड्रेस आहे. पूर्ण लग्नासाठी कलेक्शन आहे ह्यांच्याकडे आणि खरंच खूप असं सुंदर सुंदर कलेक्शन आहे. म्हणजे आपण शॉपमधून जे असे घेतो फॅन्सीवाले, ते काय होतं की आपल्याला फक्त एक दोनदाच घालायचं असतं आणि ती पडून राहतात, फंक्शनलाच घालायचं असतं. सो आपल्याला जर आपण जर अशा यांच्या स्टॉलवरून घेता तुम्हाला क्वालिटी पण बेस्ट मिळते आणि तुम्हाला इथे रिझनेबल रेट्समध्ये मिळते.
हम लोग गोवा से आए.
अरे वाह, अच्छा है, फिर आप हमेशा आते रहेंगे यहाँ पे. आपको courier चाहिए तो भी वो दे देंगे आपको.
ओके.
साइज बता देना परफेक्ट.
सिम्पल डेली वेअरसाठी पण तुम्हाला पाहिजे असेल तरीसुद्धा available आहेत आणि मजबूत क्वालिटी आहे. ते गॅरंटी देतात, काहीही झालं तर तुम्ही तुम्हाला ते रिपेअरिंग करून देणार आहेत. सो हे असे फॅन्सीमध्ये नाही, ज्याला रेग्युलर यूजसाठी तुम्हाला कामाला येतील हे सगळे. हे बघा, आणि हे डॉक्टर chappal आहेत, म्हणजे डॉक्टर ह्याचं जे गादी असते ही सॉफ्ट असते, ही बघा सॉफ्ट असते. ज्यांना पायाचा टाचाला वगैरे त्रास असतो त्यांच्यासाठी हे खूप कामाचं असते. हे बघा, हे डॉक्टर chappal आहेत. हा बोला दादा, काय ह्याचं रेट आहे?
ह्याचा असा मार्केट प्राईज आहे ना मॅडम, पा साडेपाचशे सहाशे अशी मार्केट प्राईज आहे.
हम्म
पण हा आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो. हा आपल्याकडे थ्री हंड्रेड थ्री फिफ्टीपासून थ्री फिफ्टीपासून पण याची warranty आहे, काय प्रॉब्लेम
थ्री हंड्रेडला just wow, looking like a wow आहे. वॉरंटी पण आहे. वा, म्हणजे सोने पे सुहागा.
ह्याला कसं तुम्ही काय प्रॉब्लेम झाला, तुटली इन केस कधी तर रिपेअर करून न्यू पीस एक्सचेंज.
तुटली वगैरे तर रिपेअर करून मिळणार, पण तुटणार का?
हां, तुटलं तर नाही, पण एक कधी कधी पाण्यामध्ये जर वापरतो गिऱ्हाईक, कधी कधी इन केस सांगू शकत नाही, शेवटी वस्तू आहे.
ओके, हां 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 बरोबर. आणि वापरण्याची पद्धत पण असते, जर लोकांनी चुकीच्या पद्धतीने वापरली.
हां, काय काय ठिकाणी कसे एक्सचेंज करत नाही, पण आपल्याकडे बनवून भेटतो, कारण आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चर असल्यामुळे तुटत तर नाहीच, पण आम्ही कसं गिरायकाला एक वॉरंटी देऊन ठेवतो, म्हणजे गिरायक रिटर्न येतं आपल्याकडे.
स्वतःच आहे. ओके, नाही नाही छान आहे. दुसरे
त्याच्यामध्ये
चार कलर.
हा गोल्डन आहे, त्याच्यामध्ये रोज गोल्ड येतो, अँटिक गोल्ड येतो आणि सिल्वर कलर येतो.
हम्म चार कलर येतात. पण मस्त कोल्हापुरी टाईप पॅटर्न आहे, मस्त फॅन्सी पण आहे. आणि मेन कोल्हापुरीला हिल नसतात, ह्याला हिल पण आहे.
हे हिलला पण सँड, हिलला पण डायमंड येतं बघ
हिलला पण डायमंड आहे त्याला.
कोल्हापूर.
ह्याच्यामध्ये कलर येतात, चार कलर येणार.
प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला चार कलर.
आणि ह्याचे काय रेट आहे?
हा असा विकायला आम्ही सातशे आठशेच्या वर नऊशेच्या वरती विकतो, पण हा आपल्याला होलसेलमध्ये म्हणजे मीडियममध्ये घ्यायला गेला तर फाय हंड्रेडपर्यंत,
फाय हंड्रेड. तुम्ही माझ्या चॅनलचं नाव सांगा, म्हणजे तुम्हाला नक्की डिस्काउंट मिळेल इथे. मीडियम रेंजमध्ये फॅन्सी लुक पाहिजे असेल तरी थ्री हंड्रेडपर्यंत.
थ्री हंड्रेडपर्यंत आहे.
ह्याचं हिल बघा किती मस्त आहे ते, ट्रान्सपरंट.
हे ट्रान्सफरही गेले सर, ह्याच्यात महाग नाही नाही हे आपण बनवलं असल्यामुळे काय प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये.
पण ह्याचं काही प्रॉब्लेम नाही आहे तर निघत वगैरे नाही ना हे?
मार्केटमध्ये येतो तो मार्केटचा माल कसा कमीवाला येतो, त्याची गॅरंटी नसते. त्यामुळे मा लोक कसे मार्केटचा माल कमीमध्ये घेतात, पटकन तुटतं मध्ये व आम्हाला सांगतात अरे नाही ते.
हां, आज तुमचं किती वर्षापासूनचा हा बिझनेस आहे?
हा आमचा पन्नास वर्ष झालं आजोबा दुकानात.
पन्नास वर्ष झाले. म्हणजे लोकांना ट्रस्ट आहे म्हणूनच लोक येतात तुमच्याकडे, बरोबर?
पन्नास वर्ष.
आणि म्हणूनच पन्नास वर्ष तुम्ही टिकून आहेत.
हा, मी माझ्या आजोबांपासून आहे.
आजोबांपासून. Okay okay. खूप गर्दी असते यांच्याकडे, मी म्हणून दुपारी आली, कारण संध्याकाळी तुफान गर्दी असते यांच्याकडे. म्हणून आज मी खास सोमवारी, म्हणजे ज्या दिवशी गर्दी नसते दादरला, त्या दिवशी मी आली आहे. म्हणजे उभं राहायला पण जागा नसते आणि छोटंसं दुकान आहे, त्यामुळे गर्दी मॅनेज नाही होऊ शकत.
Amarchand Supariwala आणि श्री सिद्धिविनायक विडी शॉप ह्याच्या समोरच आहे हे शॉप, म्हणजे पुढेच बसतात हे दादा. त्यांचं शॉप आहे, छोटंसं असं शॉप आहे. म्हणजे शॉपवर जाऊ नका तुम्ही, छोटं असलं तरी सुद्धा मोठी कीर्ती आहे त्यांची.
ना हा ॲक्रेलिकचा हिल्स आहे, ट्रान्सपरंट हिल बोलतो ना आपण त्या टाईपमध्ये.
अक्रेलिकचे हिल्स आहेत ना? हां हां
आता नवी लेटेस्टमध्ये नवीन बनवली आहे, हे आता तो आणले आहे टू इन पीसमध्ये, वॉकर्समध्ये.
ओके.
बघा, असा साडेपाचशेचा विकायचा सेलिंग प्राईस आहे आपल्याकडे.
काय रेट आहे ह्याचा?
आपल्याकडे हां आपल्याकडे थ्री हंड्रेडपर्यंत
साडेपाचशे. थ्री हंड्रेड. तुम्ही थ्री हंड्रेडच सांगा मला, साडेपाचशे सांगूच नका इकडे.
सेलिंग प्राईस सांगतो आपल्याकडे थ्री.
हां, सेलिंग प्राइजेस सांगा की आपल्या व्ह्युअर्ससाठी खास डिस्काउंट आहे. आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला ते कलर्स मिळून जातील. आणि सायझेस काय काय अवेलेबल?
त्याच्यामध्ये पॅटर्न साईज सायझेस तुम्हाला पाच नंबरपासून बारा नंबरपर्यंत साईज आहे, बारा नंबरपर्यंत वाटलं तर तुम्हाला बनवून पण भेटू शकते इन केस जर छोटी साईज छोटी मोठी साईज.
बारा नंबरपर्यंत मिळणार. ओके, बनवून पण मिळेल ना मोठी साईज वगैरे ना? मग तुमचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे ते पॉसिबल होऊ शकेल. कलर्स पण मिळतील. हा कोणता कलर आहे?
कलर्स आहे. हा एक अँटिक कलर आहे, अँटिक कलर बोलतो ना, त्याच्यामध्ये डायमंडमध्ये गोल्डन ग्रेमध्ये असं.
अँटिक कलर आहे, वेगळाच कलर आहे, ग्रीनिश कलर आहे, गोल्डन ग्रीनिश. त्याच्यामध्ये तुम्हाला हे असे वेगवेगळे डिझाईन्स इथे बघायला मिळत आहेत. खूप छान छान. हे वेल्वेटमध्ये आहे. वा, ही पण छान आहे एकदम.
हे सर्व थ्री हंड्रेड.
हे सगळे थ्री हंड्रेडवाले आहेत पीसेस. वेगवेगळे डिझाईन्स आहेत बघा.
तर चप्पलमध्ये पाहिजे बघा, ही नवीन चप्पल पण आली.
बघा, खूप छान डिझाईन. हे डायमंड लावलेले आहेत पूर्ण. हे सगळे थ्री हंड्रेडवाले पीस आहेत.
थ्री हंड्रेड. हे बघा चप्पलमध्ये
हे पण थ्री हंड्रेड. वाव, हे पण सुंदर आहे डेली वेअरसाठी.
रफटफ आहे मिनिमम.
आणि हील पण जेवढी ही हेवी पेन्सिल हील पण आहेत तुमच्याकडे?
पेन्सिल हिल ठेवत होतो पण ॲक्च्युली गिरायकाचा रिस्पॉन्स नाही, त्यामुळे मग पेन्सिल गिरायक कसं बॉक्स आहे
जास्त नाही जात ना ते. ओके, पण हे पण हील बॉक्स हिल्स पण आहेत ना? बॉक्स हिल्स पण दाखवा ना मला जरा. रेग्युलर आणि फॅन्सी.
जीन्स जीन्सवर वापरा.
हे कोणतं हील म्हणतात त्याला?
हे प्लॅटफॉर्म.
अमोल.
प्लॅटफॉर्म हिल म्हणतात याला. म्हणजे हे एकदम कम्फर्टेबल असतात ना, हे एकदम कम्फर्टेबल आणि सॉफ्ट.
कम्फर्टेबल आहे आणि सॉफ्ट आहे. हे टू फिफ्टीपर्यंत
हो, हे बघा सॉफ्ट आहे एकदम. टू फिफ्टीला.
टू फिफ्टी याच्यामध्ये व्हरायटी आहेत. हे बघा, यामध्ये लेवल नाही,
म्हणजे पुढून पण ह्याला हा लेवल दिलेली असते आणि पुढून पण थोडंसं हे दिलेलं असते, वर दिलेलं असते जरा. डिझाईन्स आहेत बघा,
याच्यामध्ये चार पाच कलर येतात. ब्लॅक येतो.
कलर पण ह्याच्यामध्ये वेगवेगळे येतात. हे पण एक पॅटर्न आहे. सगळ्यामध्ये तुम्हाला कलर आणि साईजेस इकडे मिळून जातील. सँडल्समध्ये पण आहेत
कोणता? Two fifty two fifty
बेल्टवाले, छान व्हरायटी आहे. काय रेट आहे दादा याचा?
याच्यात थ्री हंड्रेड आहे
Three hundred. Okay. हे वरती आहेत ते पण same
same.
Same same.
वयस्कर लोकांना पायाला टाच दुखतं,
डॉक्टर्स, हां डॉक्टर चप्पल. वयस्कर असे नाही, हल्ली ज्यांना जास्त उभं राहायचं आणि चालायचं, टाच दुखतात, त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे हे.
हां टाच बीच दुखतात, गुडघे, त्यासाठी पण
आणि मेन तर
हे ॲक्च्युली कसं डॉक्टर चप्पलमध्ये दोन व्हरायटी येतात.
हे बघा दिलेलं आहे डॉक्टर.
ही लोकल नाही, आपले बनवलेले. हा जो पोर्शन येतो ना, हा लोकल आयटममध्ये कसा पंधरा वीस दिवस वापरला की दबून दबून जातो.
पिचकून जातो तो, एकदम दाबून जातो. हो हो.
हा दबणार नाही, हा तसाच राहणार याच्यामध्ये.
आणि पूर्ण वजन आपल्या टाचांवरती येतं त्यामुळे.
हां, त्यामुळे त्या पायाला एकदम बोलतात ना सॉफ्ट आहे आणि रिलीफ आहे.
ओके. आणि डॉक्टर चप्पलमध्ये नॉर्मली व्हरायटी एवढी मिळत नाही. बघा किती सॉफ्ट आहे बघा.
त्याच्यामध्ये व्हरायटी
डॉक्टर चप्पलमध्ये एवढी व्हरायटी मिळत नाही, पण ह्यांच्याकडेची डिझाईन म्हणजे फॅन्सी मिळत नाही, ती फॅन्सी मिळते तेव्हा डॉक्टर चप्पलमध्ये.
बोलतात ना की बाबा काय काय फॅन्सी पाहिजे. टू फिफ्टी नाही आहे
ही पण एक डिझाईन आहे त्यांच्याकडे.
हे थ्री हंड्रेडमध्ये.
ही थ्री हंड्रेडला डॉक्टर चप्पल मिळत आहेत. सुपर आहेत बघा. फॅन्सी सॉफ्टनेस बघा, सॉफ्ट बघा किती आहेत.
हां, कलर एक ही आहे.
कलर्स वगैरे भरपूर मिळतील. आणि जस्ट वाव, या रेटमध्ये तुम्हाला आणखीन काय मिळणार आहे.
कोणचा? टू फिफ्टी.
तीनशेला डॉक्टर चप्पल. ही पण डॉक्टर चप्पल हेवी रेंज.
ही आहे थोडी हेवी रेंजमध्ये थ्री
काय रेट? ही थ्री फिफ्टीला आहे. डिझाईन आहे, थ्री फिफ्टी आहेत आणि पूर्ण दिसते आपल्याला ओरिजिनल सोल आहे हा.
पूर्ण ओरिजिनल सोल आहे आणि पूर्ण शिलाई मारलेली आहे, त्यामुळे परत तुम्हाला शिलाई मारायची गरज नाही.
शिलाई मारलेली आहे. ओके, ही बघा, गरज नाही आणि सॉफ्ट आहेत एकदम, लाईट वेट.
आणि सॉफ्ट आहे आणि लाईट वेट आहे.
हो, एकदम लाईट वेट आहे ती. हिल पण आहेत. दुल्हन चप्पल, ती दुल्हन फक्त लग्नातच घालत असेल ते सँडल नाही, पण असं सांगते मग ती महाग येऊन काय उपयोगच नसतं ॲक्च्युली.
नंतर पण युजेबल आहे.
मामाकडची असतात ना चप्पल. <laughs> हे बघा, हिलला पण डिझाईन दिलेली आहे सुंदर. असं काही नाही दुल्हन, आपण पण फॅन्सी साडीजवरती वगैरे ड्रेसवरती हे वापरू शकतो.
म्हणजे दुकानात घ्यायला गेला तर साडेचार पाच हजारची
हो हो हो, येतात अशी. काय रेट आहे हे बघा, डिझाईन बघा, फाय हंड्रेडच्या रेंजला आहे ती.
हे आपल्याकडे मिनिमम फाय हंड्रेडपर्यंत आहे. त्याच्या लो रेंजमध्ये पण येते, काय काय जणांना परवडत नाही, त्याच्यासाठी आम्ही हां त्याच्यामध्ये तीनशेवाली पण आहे.
परवडत नाही. तीनशेवाली पण आहे तसं. ओके, ह्याला वर्क कमी आहे.
पॅटर्न सेम आहे.
ओके, बरं. म्हणजे त्याला हिलला वर्क नाही आहे.
हां, वर्क नाही.
हे तीनशेला आहेत.
हां, हे तीनशे आहे, थ्री हंड्रेड.
हे तीनशेला. मग हे पण ठीक आहेत ना, चांगले आहेत. हिलचं तसं पण कुठे दिसते डिझाईन?
नाही, पण काय काय जणांची इच्छा असते ना कधी कधी ब्रायडल पाहिजे, ब्रायडल हे कसं रेग्युलरली पण तुम्ही यूज करू शकता.
मग ती ब्राय ती नवरीची दिसते, एरवी कसं रेग्युलरली पण वापरू शकता. हे तीनशेला आहे फक्त.
हे बघा, याच्या व्हरायटी लावले.
ह्याच्यामध्ये कलर्स पण आहेत ना.
हां, याच्यामध्ये गोल्डन येतो, पीच कलर येतो.
ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या व्हरायटी. ही तीनशे वाले आहेत सर्व.
नाही, हे तीनशेवाले.
कोणते वाले?
हे हे थ्री हंड्रेडवाले आहेत का?
हे थ्री हंड्रेडची रेंजमध्ये व्हरायटीमध्ये.
ओके. आणि ही वाली?
दुल्हनमध्ये घेणार ही पण फाय हंड्रेडची आहे, पण याचा सोल ओरिजिनल येतो, त्या सोलवर पैसा आहे.
ही पण फाय हंड्रेड आहे. पूर्ण सोल, हो
मेन म्हणजे कसं सोलवरच
सोलवर आहे. ओके,
ब्रायडल सोल येतो ना पूर्ण.
पाचशेला.
ह्याच्यामध्ये पण तीन कलर येणार तुम्हाला.
कलर आहेत का तीन? मी वाली पण ही छान आहे थ्री हंड्रेडला.
थ्री हंड्रेड
मस्त फॅन्सी तर फॅन्सी.
सोल पण सोल पण ओरिजिनल आहे, स्लिप मारत नाही मेन
हो, हे बघा असं रफ आहे थोडं.
म्हणजे ग्रीप चांगली आहे.
तीनशेला ना? ह्याच्यात कलर्स पण आहेत,
ह्याच्यात पाच कलर येतात madam, rose gold, pink, antique, golden, silver.
पाच कलर आहेत.
जसे आपल्या मनाला वाटेल ते आपण कलर बनवू शकतो.
तुम्हाला पॅटर्न्स पण आहेत भरपूर. तुम्हाला ते फोटो वगैरे पाठवतील, मग तुम्ही त्याप्रमाणे डिसाईड करा. हे पण same rate three hundred.
Same three hundred.
Wow,
नीचे वाला, नीचे वाला, ये ये मोती वाला, मोती वाला
हम्म, ब्रॉकेटमध्ये आहेत ना ह्या?
हां, ब्लॉक. हे दोन कलर येणार तुम्हाला.
हे दोन कलर आहेत, रेड आणि क्रीम.
कोल्हापुरी बोलतो ना आपण त्या टाईपमध्ये.
हो, कोल्हापुरी टाईपमध्ये.
यामध्ये पण चार कलर येतात.
काय रेट?
ह्याचा थ्री हंड्रेड.
Three hundred. तुम्हाला कुरिअर वगैरे मागवायचं असेल, बाहेर कोण असेल बॉम्बेमध्ये यायला जमत नसेल तरी सुद्धा हे कुरिअर करून द्यायला तयार आहेत. फक्त कुरिअर चार्जेस जे काय आहेत मिनिमम पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, शंभर रुपये ते लागतील, पण गॅरंटेड माल आहे आणि खूप सुंदर. तुम्हाला एवढ्या स्वस्तामध्ये कुठेच मिळणार नाही.
ह्याच्यामध्ये पॅटर्न प्लेनमध्ये पाहिजे ते पण
थ्री हंड्रेडला विदाऊट स्टिच करायची गरज नाही आहे.
स्टिच करायची गरज पण नाही.
तीनशेला आहेत रेग्युलरवाले ही.
ठीक आहे मावशी,
ही पण मस्त आहेत बघा, ब्लॅक सिम्पल.
पॉकेट ठेवा नीट, चोरी होतात.
याचा काय रेट आहे?
कोणचा? ते टू फिफ्टी मॅडम,
कितना?
Two fifty
Two fifty. Colours आहे त्याच्यामध्ये?
आहे ना मॅडम.
कोणते कोणते कलर आहेत?
ह्याच्यामध्ये ब्लॅक येतो, मरून येतो, क्रीम येतो. हे डॉक्टर आहे, सॉफ्ट लाईट सोल एकदम डॉक्टर.
मरून कलर पण आहे मस्त. हो, एकदम हलकी, एकदमच हलकी आहेत, म्हणजे अशी वजन नाही आहे ती. टू फिफ्टीला, Two hundred.
हे बघा, हा पण आहे two hundred.
मेरे को टू हंड्रेड वाला दिखाओ ना, ये आठ नंबर है. दूसरा कोई कलर?
ब्लॅक तो एक
आपके ड्रेस को मॅचिंग है ये ना, कम्फर्टेबल आहे एकदम ना.
हाँ, कहाँ पे, कहाँ से तुम?
Party wear.
Party wear हे कोणते हिल आहे हे?
हे वेजेस हिलमध्ये आहे, साडे साडेचार इंच आहे.
साडेचार इंचाचं हिल आहे.
पार्टी वेअर ह्याच्यामध्ये वर्कचं पण बनतं, हे ट्रान्सपरंटमध्ये.
ओके, ते पण डिझाईन तुमच्याकडे असते. काय रेट आहे ह्याचा?
हां, ते पण बनवणार. हा आपल्याला थ्री फिफ्टीचा आहे.
थ्री फिफ्टीला सुंदर आहेत एकदम.
त्याच्यामध्ये चार पाच कलर आहे, ब्लॅक आहे, पिंक आहे, येलो येतो. कुठला थ्री फिफ्टी मॅडम.
ही पण आहेत एक हिलवाली आहेत ना ही.
हे बघा,
Grey colour, same rate ना? किती?
Three fifty.
Three फिफ्टीमध्ये पण आहे बघा, हे डिझाईन आहे मस्त, ट्रान्सपरंट हिल ॲक्रेलिक पूर्ण.
ट्रान्सपरंट येईल, ॲक्रेलिकचं येईल, फॅन्सी वेअर आहे.
काय रेट?
हे थ्री पासून थ्री फिफ्टीपासून हाय रेंज फाय हंड्रेडपर्यंत.
थ्री फिफ्टीपासून स्टार्ट आहेत, फाय हंड्रेडपर्यंत रेंज आहे.
Five hundred.
Fancy sandal तर आहेतच, प्लस रेग्युलर सँडल पण आहेत, सॉफ्ट आहेत आणि डॉक्टरमध्ये हे बघा सॉफ्ट आहे एकदम, म्हणजे छान.
हे सॉफ्ट आहे, डॉक्टरमध्ये. हां,
आणि हिल पण आहेत. ह्याचा रेट काय?
Three hundred.
Three hundred. याच्यात पण कलर्स आहेत,
कलर आहे ना, पिंक आहे, ब्लॅक आहे, अजून ब्राऊन आहे, तो मरून येतो.
म्हणजे सगळ्यामध्ये तीन ते चार कलर येतातच.
तीन चार मिनिमम मॅक्झिमम चार कलर येतातच मॅडम याच्यामध्ये. हां मॅडम,
हे वाले हां Three hundred.
थ्री हंड्रेड. बोला ना बाहेर ब्लॅक दाखवलं.
आणि हे वाले डिझायनर हे हे
कुठले ताई? ते सांगितलं ना, three
three हंड्रेडच आहेत हे पण, three hundred three फिफ्टीवाले आहेत हे सगळे वेगवेगळे रेंजवाले.
three fifty three hundred अलग
वर्क आहे हे पूर्ण, एक काढून दाखवा आता. पूर्ण हँडवर्क आहे हे, ब्राईडसाठी किंवा फॅन्सी आपला वर्कवाला वगैरे ड्रेस किंवा साडी असते, कुठेतरी फंक्शनला जायला वगैरे पाहिजे असेल तर हे खूप छान आहे. हँडवर्क आहे हे, इथे दिसते मागून हँडवर्क नाही पॅक केलेलं आहे ना. आणि हिल पण छान आहेत
ते वर्क केलं जातं हाताने.
हाताने. हा जरदोसी वर्क आहे, जरदोसी वर्क आहे हे. काय रेट ह्याचा?
हा फाय हंड्रेडला आहे.
फाय हंड्रेडला आहे. छान.
स्टोअरमध्ये मिनिमम आपल्याला साडेचार पाच हजारच्या खाली भेटणार नाही.
हो साडे हो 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 आहे जरदोसीमध्ये हँडवर्क आहे पूर्ण, गोल्डन कलर. सेम रेट ना? Five hundred
five hundred. हे हँडवर्क आहे त्यामुळे कॉस्टली.
हँडवर्क. ओके.
हे नॉर्मलमध्ये घेतले तर आपल्या थ्री हंड्रेड टू फिफ्टी तसे आहे. हे रेग्युलरली आपले कॉलेज wear पोरी वापरतात ना,
हे रेग्युलर वेअरसाठी fancy sandals, college wear, heel नाही अजिबात आणि मजबूत एकदम, हलके, एकदम हलके, लाईट वेट आहे ना.
एकदम लाईट.
काय रेट?
हे टू हंड्रेड आहे. याच्यामध्ये वन फिफ्टीवाला पण येतो, पण सोल नसतो. हा सोल ओरिजिनल, क्लिप नाही मार.
ओके, वन टू हंड्रेडला छानच आहेत. ह्याच्यामध्ये कोणते व्हरायटी आहेत? ह्या व्हरायटी आहेत टू हंड्रेडला. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
Amol Patil.
Amol Patil दादांचा हा स्टॉल आहे आणि खरंच मी असा इतक्याशा छोट्याशा जागेमध्ये ह्यांनी खूप छान मेंटेन केलेला आहे, वेल मेंटेन केलेला आहे. आणि त्यांच्याकडची चप्पलची व्हरायटी जर तुम्ही बघितलात तर वेडे होऊन जाल. दादरला आलात तर नक्की व्हिजिट करा, तुम्हाला कुरिअरची फॅसिलिटी पण हे देणार आहेत. आणि काय म्हणते दादा, किती वर्षापासून तुमचा हा बिझनेस आहे?
हा आपला स्टॉल पन्नास वर्ष झाले आजोबांपासून.
पन्नास वर्षापासून तुम्ही आजोबांपासून ही सगळ्यांना सर्व्हिस देताय तसं.
हां
ओके. आणि आता नवीन नवीन स्टाईल पण तुम्ही ठेवायला सुरुवात केलं.
हां, नवीन नवीन स्टाईल जसं गिरायकाची म्हणजे हे असते, रिक्वायरमेंट असते, त्या हिशोबाने आम्ही
रिक्वायरमेंट आणि तुम्ही बनवून पण देता. साईजेस जर बारा साईजपर्यंत तुमच्याकडे आहेत, पण जर त्याच्यापेक्षा पुढे साईज
हां, बारा न आपण छोट्या पाहिजे कोणाची लहान असते, तीन नंबर साईजपासून ते बारा पंधरापर्यंत अशी साईज बनवून देतो.
हां बन आणि डॉक्टर सँडल चप्पल तुम्ही बनवून पण देतात, ठेवतात पण आणि बनवून पण देतात.
सर्व सर्व ठेवून सर्व बनवतो.
ओके, छानच आहे. आणि तुमच्याकडे Rainy season मध्ये पण सगळं अवेलेबल असतं?
हो, रेनीच्या पण आहेत आपल्याकडे.
रेनी
रेनीचे पण आहेत वन फिफ्टी हंड्रेडपासून डायरेक्ट फाय हंड्रेड थाउजंडपर्यंत, म्हणून व्हरायटी वेगवेगळे आहेत.
आणि मॅन्युफॅक्चरिंग तुमचं आहे,
मॅन्युफॅक्चर आपले रेनीचे नसते मॅडम,
रेनीचं नसतं. हे सगळं आत्ताचं जे आहे ते सगळं तुमचं स्वतःचं आहे, बरोबर?
स्वतःच आहे मॅन्युफॅक्चर.
मग तुम्ही काय आणखीन सर्व्हिस प्रोव्हाइड करतात?
आपण कुरिअरने पण देतो. इन केस कधी गिरायकाची कंप्लेंट आली, कधी कधी चप्पल आहे, कधी ना कधी तर तुटते, इन केस जर तुटली तर ती फ्री फ्री ऑफ चार्जमध्ये आपण रिपेअर करू, फ्री फ्री ऑफ चार्जमध्ये.
फ्रीमध्ये रिपेअर करून देतात. ओके, म्हणजे लोकांना बाहेर गेलं तर पन्नास रुपये तरी मिनिमम रिपेअरिंगचा शंभर खर्च येतो, पर ते तुम्ही फ्रीमध्ये तुमच्या, पण तुम्हाला कसं कळतं की तुमच्याकडची घेतलेली आहेत म्हणून असं?
शंभर आता शिलाई जरी मारायची झाली तर शंभर दीडशे रुपये जाणार फ्री ऑफ चार्ज. आम्ही गिरायकांना नाही ओळखत मॅडम. आमची चप्पल असते ना, सँडल असते, सँडल असते ना, त्याच्यावरती असते.
सँडल तुम्हाला ओळखता येतं तुमची आहे म्हणून.
हां, सँडल पॅटर्न, कारण ते बाहेर बनत नाही ना.
वा काय, आणि तुम्ही स्वतः बनवता त्यामुळे तुम्हाला पॅटर्न्स पण तुमची माहिती असतील.
कारण ते बाहेर कुठे बनत नाही ना.
ओके, हो बरोबर बरोबर. Thank you so much आणि तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप माझ्याकडून शुभेच्छा.
Thank you.
कसा वाटला आजचा माझा हा व्हिडिओ काहीतरी वेगळा, आणि तुम्हाला अजून असे कोणते कोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला सांगा. मी नक्की कव्हर करायचा प्रयत्न करेल आणि तुमच्यासाठी असं नवीन नवीन काय काय आणत जाईल. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका, कमेंट पण करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you so much. Shri Swami Samarth.